तुम्ही काय करताय दोघं?
काय होतंय तुला? हं?
नको जाऊ.
आपला आपला एकट्या एकट्याला चहा बनवायचं काम चालवलं आहे इथं, आहे ना? होय का?
तुम्हाला प्यायचंय?
मग मी तुला काय बोललो? होय.
मला प्यायचंय.
औषध टाकलंय मी त्यात, बघायचं तुला? हे बघ, दिसलं हे औषध? दिसलं का? मम्मीचं पोट दुखतंय, औषध टाकलंय त्याच्यात.
हम्म. अद्रक औषध आहे ते.
चहा नसतो प्यायचं छोट्या पोरांनी.
हम्म. चांगलं नसतं चहा पिलेलं, बरोबर ना? होय ग, मोठ्या माणसाने पिलेलं चांगलं असतं.
मी पिलेला फक्त चांगलं असतं. बाकी कुणी चहा नसतो प्यायचा.
होय, म्हणजे तूच पिलं तर चांगलं आहे.
हा हा, देवाने मला वरदान दिले.
हा का?
हा,
काय वरदान दिलं बघू तरी सांग जरा, काय वरदान दिले सांग की.
तू चहा पी, तुला काय नाही होत.
हा का? बर. ए देवानी देवानी ना वरदान दिले मम्मीला, जाऊ दे त्या वरदानासोबत तिला वर, काय विषय नाही. <laughs> चला आपलं.